New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केंद्र शासनाच्या निर्देशानुसार इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा अभियान अंतर्गत महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरवड्यात विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. आज दिनांक बुधवार दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधीजी यांच्या जयंतीचे औचित्य साधून या अभियानाचा समारोप करण्यात आला. या अनुषंगानं आज महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी, विविध सामाजिक स्वयंसेवी आणि क्रीडा संस्थांच्या प्रतिनिधी, त्याचबरोबर विविध शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या सहभागातून सायकल रॅलीचे आयोजन केले होते. या सायकल रॅलीचा शुभारंभ छत्रपती शाहू महाराज पुतळा येथून करण्यात आला. शहरातील श्री शिवतीर्थ के एल मलाबादे चौक या मुख्य मार्गावरून महात्मा गांधी चौक येथील महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून त्यांच्या पुतळ्यास आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सदर रॅलीचा समारोप श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह चौकात करण्यात आला. स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं विविध घटकांच्या अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. आजच्या या कार्यक्रमासाठी अतिरिक्त उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त विजय कावळे, रोशनी गोडे यांच्यासह मर्दा फाउंडेशनचे श्यामसुंदर मर्दा, शहरातील रोटरी परिवाराचे सर्व प्रतिनिधी, विविध सामाजिक स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी व महानगरपालिकांचे कर्मचारी, अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि विविध स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या घटकातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.